दुचाकीची मागून धडक तीन जण जखमी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ दुचाकीला मागून धडक दिल्याने जण झाल्याची घटना घडली आहे संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास अविनाश खिमा वडवी आणि विक्रम दत्तू वडवी राहणार मोठी कडवाण या आपली दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए नव्वद चौवेचाळीस ने गावी जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवाण गावाजवळ मागून भरधाव वेगात येणारी दुचाकी क्रमांक जीजे एकोणवीस बीएफ भी चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी वरील तरुणाचा दुचाकीवरून ताबा सुटल्याने पुढे जात असलेल्या दुचाकीला जोरात धडक दिल्याने सुभाष कोकणी राहणार हरणीपाडा तालुका नवापूर यांच्यासह तिघे जण जखमी झाले जखमींना ताबडतोब खाजगी वाहनाने गावकऱ्यांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले यामध्ये दोन जणांना डोक्यावर गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आल्या घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल झाल्या బీరో రిపోర్ట్ విసరవాణ ప్రతినిధి గణేష సోనవే